तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनातील काही समस्या आहेत, अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाही, आपल्याला मार्ग मिळत नाही आहे. म्हणजे काय, तर मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे. याचबरोबर मुलांना नोकरी आहे परंतु चांगला मुलगा किंवा चांगली मुलगी विवाहासाठी मिळत नाही आहे. मनाप्रमाणे विवाह योग कधी येईल? गुरुजी विवाह झालाय परंतु संतती सौख्य नाही आम्हाला. याचबरोबर वाहन सुख कधी होईल? घर कधी घेऊ आम्ही? परदेशात राहिलेलं योग्य आहे की मायदेशी राहावं? एखादा व्यवसाय करावा की नोकरी केलेली योग्य आहे? कर्ज खूप झालंय, आजाराने ग्रस्त आहे, त्याचं निदान होत नाही आहे. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन करा, संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी व्हायला आपल्याला मदत होईल. ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. 13 सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 14 सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 15 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. 16 सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 14 सप्टेंबर या दिवशी राशी परिवर्तन करून दशमातनं एकादशामध्ये जातोय. मग लग्नेश 14 तारखेपर्यंत दशमस्थानामध्ये आहे. नैसर्गिक शुभग्रह केंद्रामध्ये अत्यंत लाभप्रद आणि चांगले फळं देतात. म्हणजेच शुक्र ग्रह दशमात जाणं हे तुमच्या कार्याला गती प्राप्त करून देणारं महिन्याचा आरंभीचा काळ घेऊन आलेलं आहे.
म्हणजेच तुम्ही जे म्हणून कार्य हातात घ्याल ते हातावेगळं कराल, अनेक लोकांना आपलंसं करून घ्याल. तुमच्या वाणीमध्ये, बोलण्यामध्ये, तुमच्या आकर्षणामध्ये एवढी ताकद असणार आहे की तुम्ही बोलावं आणि समोरच्या लोकांनी ते ऐकावं, अशी मनस्थिती असे योग तुमचे प्राप्त राहणार आहे. अगदी स्वप्नवत आहे, मनात मी असं ग्रथित केलं आणि समोर प्रत्यक्षात ते मला पाहायला मिळतंय चित्र, असा आभास तुम्हाला जाणवेल. लग्नी मंगळ ग्रह पण आलेला आहे 13 सप्टेंबर पासून, शक्तिशाली आहे, कार्याला धडाडी देणार आहे, कर्तृत्वाला गवसणी घालणारा आहे. भावनांचा अतिरेकपणा, बिभत्सपणा होऊ शकतो. मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये अत्यंत ऍक्टिव्ह होऊन जातो. मनामध्ये थोडेसे दूरविचार पण जाणवतील, परव्यक्तीविषयी, परपुरुषाविषयी, परस्त्रीविषयी आकर्षण जाणवेल. अति त्या विषयाच्या आहारी जाऊ नका. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय कुटुंबाचं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा व्ययातनं लग्नात येतोय 13 सप्टेंबरला. धनेश व्ययात असेल तर परदेशात जाऊन धनप्राप्तीचे योग, परदेशात राहून स्थित होण्याचे योग, परदेशामध्ये व्यापार व्यवसाय उद्योगधंदा करण्याचे योग तुळा राशीच्या लोकांच्या. लग्नामध्ये आल्यानंतर परदेशातनं गमनाचे योग पण येतील. मग हे सगळं करत असताना कार्याला एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन पण गरजेचं आहे. तर वरिष्ठांनी जर काही मार्गदर्शन केलं तर ऐकून घ्या, अतिताईपणानं त्यांना उलट उत्तर देऊ नका. बाकी 13 सप्टेंबरपर्यंत तुम्ही स्वतः म्हणून जरी काही निर्णय घेतले तर ते योग्य असतील. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पराक्रमामध्ये आहे. म्हणजेच काय, तर या महिन्यामध्ये तुळा राशीच्या जातकांचा प्रवास ठरलेला आहे. नाही परदेशामध्ये, देशांतर्गत प्रवास, परराज्यात प्रवास, कामाच्या निमित्तानं किंवा आणखी काही गोष्टी आपल्या भविष्यात करण्याच्या दृष्टीने आपण तो करतो आहोत आणि तो यशस्वी होणार आहे, तो यशाकडे वाटचाल करणार आहे. आपल्या बहिणीला, भावंडांना मदत गरजेची आहे आणि ती तुमची असणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये मकर रास आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा षष्ठात गेलेला आहे. आईच्या प्रकृतीला त्रास जाणवतोय. वाहन वास्तुयोग घेत असताना कागदपत्र बघून घ्या, फसू शकतात, अटकू शकतात, त्यामुळे संकटात तुम्ही येऊ शकतात. त्रास वाढण्याचे योग आहेत. मग हे सगळं ह्याच महिन्यात करायचंच आहे का? जर करायचंय तर चांगल्या वकिलांचा सल्ला, मार्गदर्शन आणि मग पुढे जाणे.
पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलंय. पंचमामध्ये राहू आहे आणि पंचमातील कुंभ राशीचा स्वामी षष्ठात गेलेला आहे. मग पंचम स्थानातला राहू हा संतती योग देतो. राहू म्हटलं की आपल्या डोक्यात वाईटच ग्रह असं नाही आहे. इष्टदेवतेच्या कृपेची फलप्राप्ती होते. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन, सल्ला हे गरजेचं आहे. आणि राहू महाराजांच्या पंचमस्थानातल्या येण्यानं अभ्यासामध्ये तुळा राशीतल्या जातकांच्या प्रगती जाणवेल. उच्चतम परीक्षा देण्याच्या दृष्टीनं लाभ आहे. अचानक मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच लोकांना लॉटरीचं तिकीट घेण्याची, शेअर मार्केटमध्ये जाण्याची इच्छा असते, ती पण तो राहू पूर्ण करू शकतो. षष्ठ स्थानामध्ये मीन रास आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह भाग्यात गेलेला आहे. षष्टेश भाग्यात. नोकरी बदल, नोकरी राहत्या स्थानावरनं दुसरीकडे जावं लागणे, थोडी धावपळ होईल गुरुजी, मग सोडून देऊ का? नाही, करायची आहे. पगारात थोडी वाढ असेल तरी करा. भविष्याच्या दृष्टीनं, प्रगतीच्या दृष्टीनं हे झालेली बदली, आपली झालेली बढती स्वीकारा. सप्तम स्थान वैवाहिक सुखाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह 13 सप्टेंबर या दिवशी व्ययात्न लग्नस्थानामध्ये येतोय. म्हणजे पहिले 13 दिवस जर विवाह निश्चिती झाली तर दूरचं लांबचं स्थळ मिळण्याचे योग, परदेशात लग्न जुळण्याचे योग किंवा जिथे मी राहायला गेलो तिथल्याच व्यक्तीबरोबर विवाह होण्याचे योग आहे. आणि लग्नात आल्यानंतर तोही लाभप्रदच आहे, मनाप्रमाणेच देणार आहे. प्रेमातनं विवाह देईल, कारण की तुळेचा मंगळ आहे, शुक्राची रास त्याला लाभते. आकर्षणातनं विवाह जमून येतो. भावना आपल्या अस्थिर व्हायला सुरुवात होते, स्थिर राहत नाही. विचारपूर्वक निर्णय घेतला पाहिजे. अष्टमस्थानात वृषभ रास आहे. अष्टमे शुक्र 14 सप्टेंबरला दशमातनं एकादशामध्ये जातोय लाभामध्ये. आणि आयुष्याचं स्थान आहे अष्टमस्थान. संकट या महिन्यामध्ये नाहीच आहे मुळामध्ये. आणि 14 तारखेनंतर मोठा लाभ देतोय. मग ते काही अटकलेले कामं असेल, ज्या कामामध्ये काही लोकांकडनं देणे घेणे असतील, फक्त देऊ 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 असं ते म्हणत असतील, तर आपलं कार्य हे अतिशय तत्पर आणि व्यवस्थित होताना दिसत आहे. एकादश स्थानामध्ये सिंहरास आहे. या स्थानामध्ये सूर्यनारायण स्वतः विराजमान आहे. 16 सप्टेंबर नंतर ते कन्येत म्हणजे व्ययात जाणार आहे. मग लाभेश व्ययात जाणं, मिळालेल्या लाभांचं, केलेल्या कामांचं श्रेय दुसरे लोक घेऊन जातात असं अनुभवायला मिळेल. मग अशा वेळेला चिडलं पाहिजे का? अशा वेळेला प्रत्युत्तर केलं पाहिजे का? नाही, शांतता ठेवायची आहे, संयम ठेवायचा आहे, बघायचंय समोरच्याची प्रतिक्रिया आपल्याला विचारात घ्यायची आणि मग पुढे जायचं, हे विसरून चालता कामा नये आपल्याला.
बुधादित्य योग तयार होणार आहे, विपरीत राजयोग तयार होणार आहे. व्ययाच्या बाबतीत खर्च खर्च म्हटलं तर असंही नाही होणार आहे. खर्चाला आळा सुद्धा तुम्हीच घालताय, ही गोष्ट तेवढीच उत्तम आहे. सत्पात्री दान, एखाद्या अनाथ शाळेला दान असेल किंवा मदत असेल ती अवश्य करा. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 4 आहे, शुभ रंग पांढरा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची? 12 तारीख, 13 तारीख, 23 तारीख, 24 तारीख आणि 25 तारीख. हा शुभ दिवस कोणते आहे ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही? 17 तारीख आहे, 18 तारीख आहे, 29 तारीख आहे, या दिवशी नाही करायचं. आपल्यासाठी एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे, ज्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम विरूपाक्षाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.